नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे सावनेर आणि आज कापसाची आवक आहे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती भद्रावती आणि कापसाची आवक आहे पाचशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पारशिवनी आवक पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अकोला आवक आठशे तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे वीस, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अकोला बोरगाव मंजू आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड आवक अकराशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वरोरा मांडेली आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नेर परसोपंत आवक शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. काटोल कापसाची आवक आहे दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर हिंगणा आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू आवक आहे अठराशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले कापूस या पिकाचे बाजारभाव. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.